रस्ते अपघातात पाच महिन्याचा छावा दगावलाय. वर्ध्याच्या गिरड समुद्रपूर मार्गावरील ही घटना आहे. वाघीण आता आक्रमक होण्याची शक्यता आहे. वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. वाघांची सुरक्षा करण्यात वन विभाग अपयशी ठरलंय का, अशी चर्चा यामुळे जोर धरू लागली आहे. त्यामुळे वाघ सुरक्षित नेमके कधी होणार असा सवाल आता या पार्श्वभूमीवर उपस्थित केला जातोय. वन विभागाची टीम या ठिकाणी दाखल झाली आहे. वाघीण आता या घटनेमुळे आक्रमक होण्याची शक्यता आहे. रस्ते अपघातात पाच महिन्याचा छावा दगावला, त्यामुळे वर्ध्याच्या गिरड समुद्रपूर मार्गावरील ही घटना आहे. यामुळे वाघीण आक्रमक होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. वन विभागाची टीम या घटनास्थळी दाखल झाली आहे. या सगळ्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर आता वाघांची सुरक्षा करण्यात वन विभाग अपयशी ठरतंय का असा सवाल उपस्थित केला जातोय.